नमस्कार मित्रांनो, आज दिनांक पंचवीस जून आणि उद्यासाठी आपण Nifty आणि Bank Niftyचा Analysis करत आहोत. तर सर्वप्रथम आज काय घडलंय? सो बेसिकली आपण काल जे म्हणत होतो की एक तेवीस हजार सहाशे ही जी रेजिस्टन्स लेवल आहे जी त्यांनी मागचे दोन तीन दिवस टच केली, आज एक्झॅक्टली त्या लेवलच्या वर ब्रेकआउट आलेला आहे आणि आज डे एंडला Market जे आहे ते ऑल टाईम हायला जाऊन क्लोज झालेलं आहे आणि इथे सुपर ट्रेंड इंडिकेटर पण डेली चार्टवरती पॉझिटिव्ह झालेला आहे. सो ओव्हरऑल Market ने जे कन्सॉलिडेशन दिलं होतं गेले चार पाच दिवस त्याचा आज ब्रेकआउट दिलेला आहे. सो असं वाटतंय की रॅली फर्दर एक्सटेंड होईल. सो आपण एक्झॅक्ट लेवल उद्यासाठी सपोर्ट आणि रेजिस्टन्स बघूया. हा माझा अवरली चार्ट आहे. तुम्हाला इथे लक्षात येईल की या अवरली चार्टवर हा एक इथे रेजिस्टन्स होता तेवीस सहाशे. आज काय घडलं, आज ही जी कॅन्डल बनलेली आहे आज ऑलमोस्ट सेकंड हाफमध्ये, त्या कॅन्डलमध्ये त्याने सवि त्या कॅन्डलमध्ये तेवीस हजार सातशेची लेवल टच केली आणि पूर्ण दिवस त्याने सस्टेन केलेला आहे. सो डेफिनेटली एक पॉझिटिव्ह मूव्ह झालेली आहे पूर्ण दिवसभराची आणि जे आपण कन्सॉलिडेशन बघत होतो त्याचा एक ब्रेकआउट आलेला आहे. सो ही रॅली फर्दर एक्सटेंड होईल असं वाटतंय. सो इथे सपोर्ट काय असेल तर तेवीस हजार पाचशेची जी लेवल आहे ती इथे सपोर्ट म्हणून काम करेल आणि अप्पर साईडला जे टार्गेट आहे ते सायकोलॉजिकल टार्गेट चोवीस हजार रुपयाचं आहे, Nifty लेवल चोवीस हजार. सो ती एक सायकोलॉजिकल लेवल पुढच्या दोन तीन दिवसात आपण टच करू शकतो असं एक ओव्हरऑल वातावरण दिसतंय. सो याच्यामध्ये ट्रेड कसं करावं? सो ट्रेडसाठी मी थोडंसं या चार्टला झूम इन करतो. सो उद्या समजा मला उद्या मला काय वाटतंय, गॅप अपचे चान्सेस जास्त वाटतायत कारण आज आपण डे हायला ओपन झालेलो आहोत. सो गॅप अपमध्ये तिकडे बाय न करता थोडा दिवसभरात एक वेट करावा. आज पण आपल्याला लक्षात आलं आणि गेले काही दिवस हे लक्षात येत आहे की पूर्ण दिवसभरात एक चान्स मिळतो ज्यामध्ये एक डीप येतं आणि डीप नंतर ती रिकवर होते. सो माझं असं Analysis आहे की उद्या जर आपल्याला एक डीप मिळाली एक तेवीस सहाशेपर्यंत एक साठ सत्तर किंवा शंभर पॉईंटची जर एक डीप मिळाली तर तिथे एंट्री पॉईंट हा रिस्क रिवॉर्ड फेवरेबल बनतो, कारण आपला जो स्टॉप लॉस आहे तो तेवीस हजार पाचशेचा स्टॉप लॉस आहे. त्या दृष्टीने माझा जो एंट्री पॉईंट असेल, जर मला एक तेवीस हजार सहाशेच्या आसपास एक एंट्री मिळाली तिथे मी एंट्रीचा विचार करू शकतो आणि त्या केसमध्ये माझं जे टार्गेट आहे ते तेवीस हजार आठशेचं आहे. सो जर सकाळी गॅपअप मिळाला तर सुरुवातीची पंधरा मिनटं किंवा अर्धा तास त्याला वेळ घालवू द्या. जर त्याने त्या लेवलच्या वर दिवस दिला then it is making sense की त्या लेवलला आपण एंट्री करतोय, अदरवाईज सेन्स नाही बनत आहे. सो उद्याचा दिवस जर गॅपअप मोठा मिळाला तर वेट करा, सस्टेन होतोय की नाही ते बघूया, अदरवाईज बाय ऑन डिप्स ही Niftyवरती स्ट्रॅटर्जी आहे.
बँक Nifty ची स्ट्रॅटर्जी काय आहे? तर बँक Nifty मध्ये पण आज डेली चार्टवरती एक ब्रेकआउट दिलेला आहे. सुपर ट्रेंड इंडिकेटर पॉझिटिव्ह झालं आहे बँक Nifty वर. सो बँक Nifty ने पण एक आपण काल म्हटलं होतं की एक बावन्न हजाराची म्हणजे एक एकावन्न हजार नऊशे ते बावन्न हजार ही शंभर पॉईंटची जी आहे लेवल ती एक ॲज अ रेझिस्टन्स आहे आणि आज त्याने त्याच्यावर ब्रेकआउट दिलेलं आहे आणि Bank Nifty पण ऑल टाईम हायला म्हणजे बावन्न हजार सहाशेच्या वर क्लोज झालेला आहे. सो उद्या पण ही रॅली एक्सटेंड होईल असं वाटतंय. सिमिलर चार्ट आहे, आपण अवरली चार्टवर पाहू. अवरली चार्टवरती इथे हा ब्रेकआउट दिला सकाळी पहिल्या वन आवरमध्ये आणि तो सस्टेन झाला. सो मला जर एक एकावन्न हजार नऊशेपर्यंत जर एक मुवमेंट मिळाली, एक पाच सहाशे पॉईंटची डाऊन मुवमेंट मिळाली, त्या मुवमेंटमध्ये मी इथे बाय करायचा विचार करू शकतो आणि अपसाईडला जे टार्गेट आहे ते त्रेपन्न हजाराच्या आसपास सायकोलॉजिकल लेवल आहे ते असेल. परंतु मला जर गॅप अप मिळाला तर मी इथे वेट करेन, एक अर्धा तास जायला देईन. जर Market सस्टेन झालं ठीक आहे, अदरवाईज एक प्रॉफिट बुकिंग येऊ शकते कारण we are at all time high. So एक प्रॉफिट बुकिंगचे चान्सेस आहेत. माफ करा, थोडा बॅटरीचा इश्यू झाला, बट अदरवाईज ह्याच लेवल आहेत. सो माझा analysis Nifty bank Nifty buy on dips, ज्या कालच्या रेजिस्टन्स लेवल होत्या तिथे जर मला एंट्री पॉईंट मिळाली तर तिथे I will take a entry आणि माझं टार्गेट असेल ते दोन्ही केसमध्ये अपसाईडला बँक Nifty मध्ये त्रेपन्न हजार आणि Nifty मध्ये तेवीस हजार आठशे हे दोन टार्गेट्स असतील. सो हा Analysis आहे, तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा आणि तुमच्या फ्रेंडसोबत वगैरे तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असेल तर शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.